शहादा शहरातील सुप्रसिद्ध चांदी व्यापारी रितेश जयप्रकाश पारेख यांचे आज दुपारी अपहरण झाल्याची धक्कादायक घटना घडली. माहितीनुसार पारेख हे शहाद्याहून म्हसावदच्या दिशेने प्रवास करत असताना गुडी गव्हाण फाट्याजवळ अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या वाहनाला अडवून बंदुकीच्या धाकावर जबरदस्तीने किडनॅप केले. अपहरणाच्या वेळी व्यापाऱ्याजवळ अंदाजे 10 ते 15 किलो चांदी असल्याची माहिती समोर येत आहे. घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून शहादा व म्हसावद पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले, तरी आरोपींचा मागोवा अद्याप लागला नाही. या घटनेनंतर सोनार व चांदी व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. विशेष म्हणजे यापूर्वीही सुमारे 2 वर्षापूर्वी अशाच प्रकारे एका व्यापाऱ्याचे अपहरण झाल्याची घटना घडली होती. त्या प्रकरणाचाही तपास अद्याप निष्पन्न झालेला नाही, ही चिंताजनक बाब मानली जात आहे. दरम्यान पोलिसांनी CCTV footage, toll plaza record व वाहनांच्या हालचालींचा तपास सुरू केला असून नंदुरबार पोलिसांचीही मदत घेतली जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास जलदगतीने सुरू असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. घटनेनंतर व्यापारी वर्गात तीव्र संताप व्यक्त होत असून त्यांनी व्यापाऱ्यांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. ही घटना अद्याप तपासाधीन असून अधिकृत माहिती पोलिसांकडून येणे बाकी आहे.